खोटे ओळखपत्र दाखवून मी पोलीस अधिकारी आहे अशी खोटी बतावणी करून तुमचे पैसे सोने येथून चोरीस जाईल, ते खिशात ठेवा किंवा माझ्याकडे द्या असं बोलून फसवणूक करणारा आणि अनेक ठिकाणी विविध प्रकारचे गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपी शिर्डी पोलिसांनी मोठ्या शिताफीने जेरबंद केले. शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. फसवणूक करणारा आरोपी इसम हा पाचशे रूम आश्रम शिर्डी परिसरात पल्सर मोटरसायकलवर फिरत आहे. ही माहिती मिळताच सदर ठिकाणी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक Kayande, police constable Jadhav, constable Pawar, Gomsale, Rajput, Ghule, Birdawade, Khule, Gardas आदी पोलीस कर्मचारी तात्काळ सदर ठिकाणी रवाना होऊन सदर आरोपीचा परिसरात शोध घेऊन त्याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. त्याची अंगझडती घेऊन त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव जाकीर उर्फ जग्गू युसुफ खान, राहणार वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर असं सांगितलं. त्याच्यावर लोणी पोलीस स्टेशन येथे दोन, कोपरगाव पोलीस स्टेशन येथे दोन, पुणे येथील अलंकार, चतुशृंगी, शिरूर, कोरेगाव, वानवडी आदी पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येकी एक एक गुन्हा दाखल असून सदरची दमदार कामगिरी शिर्डी पोलिसांनी केली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. सदर आरोपी यास लोणी पोलीस स्टेशन येथील अधिकारी व अंमलदार यांच्या ताब्यात देण्यात आले.
शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती का एक संशयित व्यक्ती शिर्डीमधील पाचशे रूम परिसरात फिरत आहे आणि तो पोलीस असल्याची बतावणी करत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपले अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना झाले आणि सदरचा क जो व्यक्ती होता याच्याकडे आपण आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्नात होता. त्यावेळेस आपण त्याला शिताफीने ताब्यात घेतले आणि यानंतर आपण त्याच्याकडे चौकशी केली. त्याच्यामध्ये आपल्यासमोर अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत. सदरचा आरोपी हा मूळचा श्रीरामपूरचा राहणार असून त्याचे नाव जाकीर हुसेन युसुफ खान, वय वर्ष तीस असे आहे. आणि जेव्हा आम्ही या आरोपीची इतर माहिती काढली तर त्या अनुषंगाने तो त्याच्यावर जवळपास वीस एक गुन्हे दाखल असून याच्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असण्याची देखील शक्यता आहे आणि त्यांचा देखील आम्ही माहिती घेत आहोत. आणि जेव्हा या आरोपीकडे आपण त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे खिशामध्ये कागदामध्ये गुंडाळलेले दगड दिसून आलेले आहेत आणि तो त्याच्याकडे काही बनावट I card देखील मिळवून आलेलं आहे. या बनावट आय कार्डवरती त्याने त्याचे स्वतःचे नाव आणि फोटो लावलेला आहे आणि नाव A P I Ashok Patil असे दाखवलेलं आहे. आणि या अनुषंगाने अधिक माहिती घेतली असता लोणी पोलीस स्टेशनला देखील मागच्या महिन्यात असा प्रकार झालेला होता की पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्ध माणसाला देखील त्याने फसवलेलं होतं आणि लोणी पोलीस स्टेशन असे एकूण दोन गुन्हे सध्याचे दाखल आहेत. आणि या अनुषंगाने जी त्याची जी पद्धती होती यामध्ये तो मी पोलीस आहे किंवा मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि सध्या असं असं तपासणी चालू आहे, लोकां लोकांकडून आम्ही माहिती घेतो आहे, युद्ध चालू आहे, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने देखील तपासणी चालू आहे, तर तुमच्याकडील जे सोन्याचे दागिने असतील ते माझ्याकडे काढून द्या किंवा तुमच्याकडे काही खिसे वगैरे खिशामध्ये काही ठेवलेलं आहे का ते मला बघायचं आहे. अशा प्रकारे तो जे भोळे लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत यांच्या थोडा विश्वास ठेवण्याच्या वृत्तीचा तो फायदा घ्यायचा आणि यानंतर ते त्यांच्याकडील सोने किंवा पैसे त्याच्या ताब्यात आले की त्याच्या खिशात जे गुंडाळलेलं असायचं, त्याच्या खिशामध्ये जो कागद असायचा ज्याच्यामध्ये दगड वगैरे त्याने ठेवलेला होता हा तो त्यांना देत होता आणि अशा प्रकारे तो त्यांची फसवणूक करत होता. आणि अशा प्रकारे आपण एक निष्णात जो आरोपी आहे आणि याच्यावरती जे गुन्हे आहेत याच्यामध्ये जवळपास केरळा, कर्नाटक, पुणे आणि कोप कोपरगाव, वानवडी, शिरूर असे खूप वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे आहेत आणि या याच्यामध्ये आणखी त्याचे कोणी जोडीदार आहेत का काय याची देखील आपण तपास करत आहोत. नाही, याच्यामध्ये काही त्याच्याकडे हत्यार वगैरे सापडून आलेलं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये जे खिशामध्ये त्याचे काही I card सापडून आलेले आणि जे बनावट पोलिसाचे I card बनवलेले ते देखील सापडून आले आणि जे छोटेसे दगड आहेत जे त्याने एका कागदामध्ये गुंडाळून ठेवलेले आहेत ते आढळून आलेले आहे. आरोपी एक विदाऊट नंबर प्लेटच्या मोटरसायकलने रेकी करायचा आणि असे कोणी आपल्याला भेटतं आहे का याची हे करायचा याची माहिती घेत असायचा आणि या अनुषंगाने आपण त्याची मोटरसायकल देखील ताब्यात घेतलेली आहे. ही जी कारवाई आहे आणि ह्या ज्या आरोपीचा आपण रेकॉर्ड पाहिलं त्यानुसार तो अतिशय निष्णात आरोपी असून सराईत आहे आणि त्याला आपण ताब्यात घेऊन अतिशय शिर्डी पोलीस स्टेशनने अतिशय कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. अशा प्रकारे कोणी जर मी शासकीय अधिकारी आहे किंवा पोलीस आहे किंवा इतर कोणत्याही विभागाचा अधिकारी आहे आणि I card दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्ती आपल्याला संशयास्पद कोणी आढळून आल्यास तात्काळ आपण शिर्डी पोलीस स्टेशनला संपर्क साधावा किंवा ज्या आपण भागात राहत असाल तेथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा व्यक्तीला आपण त्याने जर आपल्याकडे काही मौ मौल्यवान वस्तू कोणत्याही कारणाने मागत असेल तरी ते त्याच्या ताब्यात देऊ नये आणि तो जर असं हे करत असेल तर इतर आजूबाजूला लोकांना देखील सावध करून अशा व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिल्यास पोलीस आम्ही त्याच्यावर निश्चित कारवाई करू. आजची जे कार्यपद्धतीची माहिती घेतली तर तो असे प्रकार सहसा वृद्धांशी करत होता की जे लोक पटकन त्याच्यावर विश्वास ठेवतील म्हणून, तर असे कोणाची देखील फसवणूक झालेली असेल तरी त्यांनी समोर यावं आणि अशा प्रकारे आपल्या पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करावी. सदरच्या आरोपीचे आणखी कोणी जोडीदार असेल किंवा आणखी कोणी याच्यात सहभागी असेल तर आपण त्या आरोपीवर देखील कारवाई करू.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.